दुसऱ्यात ते नगर भकास शक्तीपीठवाले, दाढीवाले. गृहमंत्री म्हणण्यापेक्षा त्यांना मी गृहकलह मंत्री म्हणतो. सरकार कोणत्या पद्धतीने चालवलं जात आहे? अंबादास दानवे आपले विरोधी पक्षनेते होते, झाली मुदत संपली, मुदत संपून आता झाले महिने, तरी अजून ना आपल्याला विधानसभेचा विरोधी पक्षनेतेपद देत आहेत ना विधान परिषदेचा अजून जाहीर करतायत. का विधानसभेचं का नाही देत? तर तुमचं संख्याबळ नाही म्हणून तुमचं संविधानात तशी काही सोय नाही असं ते म्हणतायत. ते खरं का खोटं हेही त्यांना माहिती आहे. मग संविधानात तशी तरतूद विरोधी पक्षनेतेपदासाठी असेल तर संविधानामध्ये उपमुख्यमंत्रीपद कुठे लिहिलं हे तरी मला दाखवा. पण एक सुद्धा उपमुख्यमंत्रीपद हे संविधानिक पदच नाहीये. म्हणजे हे काय ते अनर्थ मंत्री, जे परवापासून मी बोलत होतो अनर्थ मंत्री अनर्थ मंत्री, झाला ना अनर्थ, बाहेर आला की नाही त्यांचा? आणि दुसऱ्यात ते नगर भकास शक्तीपीठवाले, दाढीवाले. आणि तिसरे आहेत ते गृहमंत्री आहेत, पण ते गृहमंत्री म्हणण्यापेक्षा त्यांना मी गृहकलह मंत्री म्हणतो. कारण पक्षापक्षात भांडणं लावायची, घरामध्ये भांडणं लावायची. जशी लाडकी बहीण योजना आहे, निवडणुकीच्या वेळेला सरसकट सगळ्या बहिणींना 1,500-1,500 रुपये दिले होते, 2-2, 3-3 महिन्याचे हप्ते दिले होते ना, 7,500. आता गेल्या महिन्याचा आज, आणि त्याही बाबतीत जाब विचारला पाहिजे की निवडणुकीत जाहीर केलं होतं की 1,500 नाही, सरकार जर आलं परत तर 2,100 रुपये देणार. कुठे ते 2,100 रुपये? आता त्याच्यातले घोटाळे बाहेर येत आहेत. काही हजार नावं त्यांनी बहिणींच्या नावाखाली बाप्यांची टाकलेली आहेत. कोणी खाल्ले पैसे? आणि हे कमी पडते की काय म्हणून आता नवीन नियम काढले असं मी ऐकलं की कुटुंबातील आता फक्त 2 जणींनाच लाडक्या बहिणीचा लाभ मिळेल. बरोबर आहे की चूक आहे? आणि या दोन नावं कोणी द्यायची? कुटुंब प्रमुखांनी. आता आपली कुटुंब जॉईंट फॅमिली असते, मोठी कुटुंब आहेत, आणि त्याच्यामध्ये मोहनराव भागवतांनी सुद्धा सांगितले की जास्तीत जास्त अपत्य पैदा करा. नाही, हे मी त्यांचंच सांगतोय वाक्य, माझी नाही तुमची, आणि मी कोणत्याही चुकीच्या ह्याने बोलत नाहीये, आहे ही वस्तुस्थिती आहे. मग एका घरामध्ये एक आई आणि 3 मुली असतील, सासूबाई आणि 2-3 सुना असतील, मग त्यातल्या 2 जणांची नावं कोण देणार? कुटुंब प्रमुख. म्हणजे घरामध्ये वाईट कोण होणार? कुटुंब प्रमुख. आमचं काही नाही बाबा, यांनी सांगितलं त्याला मी दिलं, मी काय करू? म्हणून मी त्यांना गृहकलह मंत्री म्हणतोय. तर ही सगळी दगाबाजी आपल्याशी सुरू आहे. या दगाबाजीला दगाबाजीनेच उत्तर द्यावं लागेल आणि ते देण्यामध्ये काही गैर नाहीये. हा परत एकदा सांगतो, निजामाशी लढलेला हा मराठवाडा आहे आणि त्यांच्यापेक्षा जास्त वाईट पद्धतीने सरकार वागत असेल तर तुम्ही पहिले तुमच्यातले सगळे जात पात धर्म पक्ष बाजूला ठेवून शेतकरी म्हणून एकवटा, शेतकरी म्हणून एकवटा.